आवाज जनतेचा लढा जनतेच्या एक दिवस शिवरायांच्या गडकिल्ले आणि दुर्गासाठी या खासदार निलेश लंके यांच्या संकल्पनेतील मोहिमेचा रविवारी शिवनेरीच्या पहिल्या पायरीचं दर्शन घेऊन शुभारंभ करण्यात आला दरम्यान खासदार निलेश लंके यांच्या आवाहनानंतर या मोहिमेत शिवप्रेमींचा मोठा प्रतिसाद लाभलाय राज्यातील धार्मिकता एकता अखंडता बंधुत्वास कुठंतरी बाधा पोहोचत असल्याचं सध्या चित्र आहे अनेक राजकीय मंडळी छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास चुकीच्या पद्धतीनं मांडण्याचा प्रयत्न करत आहेत या पार्श्वभूमीवर खासदार निलेश लंके हे अठरा पगड जातीच्या मावळ्यांना एकत्र करून एक, एक वेगळा संदेश देण्याचा प्रयत्न करत आहेत या मोहिमेचा रविवारी शिवजन्मभूमी शिवनेरी येथे प्रारंभ करण्यात आला दोन दिवसांपूर्वी ऑनलाईन लिंकच्या माध्यमातून या मोहिमेत सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलं त्यास आठशे ते नऊशे लोकांचा प्रतिसाद मिळाला नाव नोंदणी व्यतिरिक्त अनेक शिवभक्त आज इथं हजर झाले होते राज्याच्या कानाकोपऱ्यातून अनेक शिवभक्त त्यांच्या मुलांना घेऊन या मोहिमेत सहभागी झालेत मुंबई ठाणे सातारा तुळजापूर धाराशिव नाशिक पुणे आणि आदी वेगवेगळ्या भागातून या ठिकाणी अनेक शिवभक्त आल्याचं पाहायला मिळालं पेंटिंग करताय तुम्ही किल्ल्यावर आलात सहाशे सातशे उद्देश काय होता सगळ्यात महत्वाचं किल्ल्यावर येऊन ज्या छत्रपती शिवरायांनी आबेद्य किल्ले उभे केले त्या किल्ल्यांचं समर्थन झालं पाहिजे आणि त्या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवणी राबवली पाहिजे हे सगळ्यात महत्त्वाचे कर्तव्य समजून आम्ही या सगळ्या शिवभक्तांनी आज उद्या शिवजयंती आणि त्या शिवजयंतीचं औचित्य साधून या ठिकाणी साफसफाई मोहीम सुरू केली अनेक हजारो वर्षाचे वृक्ष त्या वृक्षाला उन्नी लागल्यामुळं ते वृक्ष जमीनदोस्त होतात त्यामुळं त्या वृक्षांना आम्ही आज काव्हा आणि चुना लावून त्याचं संरक्षण करतावं खरंच छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन राजकारण करून जे म्हणजे छत्रपतींचे नाव घेतल्याशिवाय आता हल्ली राजकारणच होत नाही पण त्यांचे जे गडकिल्ले आहेत किंवा त्यांचे जे ऐतिहासिक ते वार आहेत त्याच्यावर त्यांचं प्रचंड दुर्लक्ष होतं असं वाटत नाही छत्रपती शिवराय हे असंख्य माझ्या महाराष्ट्रातील नवे देशातील तमाम जनतेचे एक आराध्य दैवते आणि त्या छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन राजकारण करणं योग्य नाही तरी पण माझा सर्वांना विनंती आहे की आपण या गडकिल्ल्याच्या संवर्धनासाठी मोठं असं पॅकेज जाहीर केलं पाहिजे आणि गडकिल्ले सुरक्षित राहिले पाहिजे गड किल्ले सुरक्षित राहिले तर छत्रपती शिवरायांचे विचार हे अभेद जोपर्यंत चंद्र सूर्य सृष्टी आहे तोपर्यंत हे छत्रपतींचे शिवराय विचार प्रत्येक घराघरापर्यंत पोचले पाहिजे ही या भूमिका आहे साहेब जाती जातीमध्ये राजकारण आता हल्ली येत आहे की पण आज पाहायला मिळालं रमजानचा महिना सुरू आहे इतर धर्मीयामध्ये मुस्लिम असतील किंवा इतर धर्मी असतील मोठ्या प्रमाणात तुमच्यासोबत या मोहिमेमध्ये सामील होताना दिसत तुम्ही पाहिलं असन की अखंड हिंदुस्थानामध्ये एक वेळ छत्रपती शिवराई असे राजे होऊन गेले ते सर्व अठरा पगड जाती धर्मातील लोकांना बरोबर घेऊन चालणारा राजा म्हणून त्या छत्रपती शिवरायांकडे आपण पाहत होतो आणि त्या छत्रपती शिवरायांचे गड किल्ल्याचं संवर्धन स्वच्छता मोहिमेमध्ये रमजानसारखा मुस्लिम समाजामधला पवित्र सण आणि त्या पवित्र सणामध्ये सुद्धा आमचं मुस्लिम बांधव यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी आहेत ही सुद्धा एक अभिमानाची गोष्ट आहे त्यामुळं माझे याद्वारे सांगलो आहे की जे समाजामध्ये आपल्या राजकीय पोळी भाजण्यासाठी जातीवाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो हे कुठेतरी थांबलं पाहिजेत आणि छत्रपतीच्या विचारावर आपल्या मुव्या महाराष्ट्राला घेऊन गेलं पाहिजे दिवसभर आज इथे आहात हे समाधान का प्रत्येकाच्या मनात एक वेगळी भावना आहे की आपण आपल्या राजांसाठी काहीतरी केलं पाहिजे राजांसाठी एक दिवस दिला पाहिजे ही आमची भूमिका आहे आणि आजच्या या मोहिमेचा शुभारंभ आहे आम्ही प्रत्येक महिन्याच्या रविवारी ही मोहीम प्रत्येक गड किल्ल्यावर घेऊन जाणार आहोत नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा शेअर करा आणि लाईक नक्की करा